मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेले अनेक दिवसांपासून खटाव तालुक्यातील रस्त्यांची पुरती वाट लागली. पाऊस धुमाकूळ घालून गप्प झाल्याने सगळीकडील रस्त्यातील मोठमोठ्या खड्ड्यांनी आता चांगलेच तोंड वर काढले. या खड्ड्यांशी प्रवासी नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. त्यात कातरखटाव वडूज रोडवरील खड्ड्यांचे ग्रहण संपता संपेना अशी म्हणण्याची वेळ आली. तीनच दिवसात कातरखटाव वडूज रोडवर मुरुम टाकून तात्पुरते धोकादायक खड्डे मुजवण्यास सुरुवात केली. धोधो पाऊस पडून गेल्याने कातरखटाव अंतर्गत रस्त्यासह वडूजकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांनी चांगलंच डोकं वर काढलंय. यात रात्रीच्या वेळी छोट्या मोठ्या गाड्या धडाधड आपटून अपघात घडत होते. ऐन दिवाळीच्या काळात बाजारपेठ खरेदी विक्रीसाठी गर्दीने फुल झालेली दिसत आहे. परंतु या मार्गाने घराकडे परतताना रात्री अपरात्री प्रवाशांना नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. खड्डा चुकवताना कसरत करावी लागते. कातरखटाव वडूज रोडवर निधी पडला असून मंजूर काम दिवाळीनंतर सुरू होणार असले तरी तात्पुरती मुरुमपट्टी तरी करावी असं माध्यमाने आवाज उठवला होता. त्यानंतर प्रशासनाने सणावारांच्या काळात दखल घेऊन दोन फूट पाच फुटावर असलेल्या मोठमोठ्या खड्ड्यावर मुरुमपट्टी भरण्यास सुरुवात केली. अशा तऱ्हेने धोधो पावसामुळे आणि डबके साचलेल्या खड्ड्यातील पाण्याचा निचरा होत नसल्याने या रस्त्यावर नेहमी खड्ड्यांची मोठी समस्या आहे. मात्र व्यापारी नागरिक ये जा करणाऱ्या प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागतीये. रात्रीच्या वेळी दहा मिनिटात घरी पोहोचणाऱ्या प्रवाशांना अर्धा तास कसरत करावी लागत आहे आणि सावधान म्हणण्याची वेळ आली आहे.
तर आज इथे खड्डे मुजवायला चाललंय, तर काय तुम्ही रोज ये जा करता, काय वाटते तुम्हाला, काय उप- म- तुमचे हाल होत होते ते?
रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्त्यात तीच कळेल आहे.
अच्छा, जरा हेल्मेट काढा तुमचं. पण हेल्मेट का लावलं होतं?
खड्डे दुरळा.
धुळा काय म- म्हणजे म- भीती स्लिप होती, पण त्याच्यामुळे तुम्ही हेल्मेट वापरलं होतं.
गाडी स्लिप होती, पडते गाडी आहे. बरेच ॲक्सिडेंट झाले तिथं पडते ते.
अरे वा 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 वा. मग काय म्हणजे येता जाता सगळे भीतीच वाटते. आता काय मग हे मुरुमपट्टी चालली, काय वाटते?
ही काय मुरुम किती टिकणार आहे ती?
अच्छा,
रस्त्याचं काम झाले पाहिजे.
बरं. मग काय हे म- सणासुदीचे दिवस होते आणि अ, प्रशासन अ, दखलच घेत नव्हतं. आता इथे म, निदान अ, मोठमोठे खड्डे, दोन दोन फुटा खड्डे, पाच पाच फुटा खड्डे, चांगले मोठमोठे खड्डे पडले होते. तर आता हे मुरुम टाकतात, हे काय म्हणजे ह्याच्याविषयी किती दिवस टिकेल मुरुम? रस्त्याचं कधी काम सुरू वाटतं?
एक आठ दिवस आठ दिवस पण टिकणार नाही.
टिकणार नाही.
रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू झालं तर बरं आहे.
अच्छा
आणि ते खड्डे वाढतच जाणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही गाव कुठलं तुमचं?
माझं येरळवाडी आहे.
मग तुम्ही इथं काय म, तुमचा व्यवसाय आहे का कातरखटाव?
व्यवसाय आहे.
म्हणजे ये जा करायला लागते रोज कातरखटाव वडूज.
हा, ये जा करायला. हा, रोज.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.